मित्रांनो, इंग्रजाची सत्ता तर गेली, मात्र गुलामीची चादर जशीच्या तशीच ठेवून गेली. इथल्या राजकीय व्यवस्थेने तुम्हाला आम्हाला पुरतं गुलाम बनवून टाकलेलं आहे. सगळ्यात आधी तुम्हाला आम्हाला आर्थिकदृष्ट्या गुलाम बनवलं, लाचार बनवलं, भिकारी बनवलं. इथली सरकार नावाची व्यवस्था, जिला लाज नावाची गोष्टच नाही आहे, ही व्यवस्था काय करते की कुठला तरी फतवा काढते, डेडलाईन काढते आणि तुम्हाला आम्हाला त्याच्या मागं भिकाऱ्यासारखं, लाचारासारखं पळायला लावतं. आणि आपणही त्या गोष्टीची शहानिशा, चिकित्सा काहीही करत नाही, कारण इलाज नसतो, आपल्याला पळावंच लागतं, धावावंच लागतं. याची काही उदाहरणं तुम्हाला देता येतील की यावर्षी मागच्या महिन्यामध्ये पावसानं अक्षरशः थैमान घातलं आणि तुमची आमची सगळी शेती म्हणजे निरमा पावडर टाकल्यासारखी धुवून निघाली. शेतामध्ये काही शिल्लक राहिलं नाही. अशा स्थितीमध्ये आता त्याचं काही उत्पादन आणि उत्पन्न मिळणार नाही. मग आता वर्षाचा खर्च कसा भागवायचा? याच्यामुळं मायबाप सरकारकडे तुम्ही आम्ही सगळेजण डोळे लावून बसलेलो असतो. आणि मग सरकार काय करतं की काखतलं काढतं आणि बाजारात मांडतं. दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी सरकारनं पुन्हा एकदा फतवा काढला की तुम्हाला जर मदत पाहिजे असेल तर ई पीक नोंदणी करा. आता ई पीक नोंदणी करण्यासाठी काय नवस करावं लागतात हे तुम्हाला आम्हाला सगळं माहीत आहे की सरकारचं जे काही सर्व्हर आहे ई पीक नोंदणीचं, तर ते वावरामध्ये गेलं किंवा शेतामध्ये गेलं तर तिथं पहिली गोष्ट रेंज नसती. रेंज असली इकडून तिकडून फुल नेटवर्क जरी असलं तर त्यांचं ते सर्व्हर असं गोल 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 चक्राकार फिरत असतं, त्याच्या डाटाबेसमध्ये त्याची एंट्रीच होत नाही इकडून तिकडून. आता 14 सप्टेंबरची सरकारनं डेडलाईन दिलेली आहे, तर त्या डेडलाईनमध्ये जर नाही झालं तर मग त्या कृषी सहाय्यकाच्या, त्या गावच्या कोतवालाच्या, याच्या त्याच्या मागं लागा, त्याच्या हातापाया पडा, त्याला त्याच्या खुशामती करा, हे सगळं करावं लागणार. जर नाही केलं तर पैसे भेटणार नाहीत. ही भीती तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. 8 दिवसापूर्वी, 10 दिवसापूर्वी राज्यातल्या झाडून पुसून सगळ्या जिल्हाधिकाऱ्यानं, कृषी अधीक्षकानं, कृषी सहाय्यकानं, तालुका कृषी अधिकाऱ्यानं, तहसीलदारानं, तुमच्या आमदारानं, सगळ्यानं पेपरातून, व्हिडिओतून आवाहन केलं की शेतकऱ्यांनी ई पीक नोंदणी करून त्याचा लाभ घ्यावा. परंतु ह्या लोकांना यांनी कधी बापजन्मी शेतीही पाहिली नसते आणि हे सर्व्हर कसं चालतं यांना माहीत नसतं. फक्त त्यातल्या त्यात उरल्या सुरल्या काही पत्रक छाप नेत्यांनी सुद्धा या पीक नोंदणीचं आवाहन केलेलं आहे. मात्र हे कशासाठी आवाहन करतात, काय करतात? मग सरकारला जर द्यायचंच झालं तर त्यांनी सुखासुखी दिलं पाहिजे. काही दिवसांपूर्वी 2023मध्ये कुठल्याच आमच्या स्त्रियांनी या सरकारकडे काहीच मागणी केली नव्हती. मात्र त्या दाढीवाल्या बाबानं घोषणा केली की आता इथून पुढं आमच्या बायाला एसटीत जर बसल्या तर त्यांना 50% तिकिटात सवलत दिली जाईल. मग आमच्या बाया बापड्या आधार कार्ड दाखवायचं आणि 50% सवलत घ्यायची. बरं, आधार कार्ड दिले कोण? सरकारनं. आणि आता पुन्हा सरकारनं 8 दिवसाच्या आधी फतवा काढला की हे आधार कार्ड चालणार नाही, त्याच्यामध्ये चुकीच्या नोंदी झालेल्या आहेत. म्हणजे आधार कार्डच्या डाटाबेसमध्ये जर चुकीच्या नोंदी होत असतील तर मग हे सरकारचं सिस्टमच सदोष आहे.
मग जर केंद्र सरकारनं दिलेले जे युनिक ID आहेत किंवा आधारच्या डाटाबेसमध्ये सर्व्हरमध्ये जर चुकीच्या नोंदी होत असतील तर मग त्या संबंधित मंत्र्याला, त्या संबंधित सचिवाला, त्या संबंधित आयुक्ताला किंवा जी काही यंत्रणा जे राबवतं, UIDचं सर्व्हर जे ऑपरेट करतं, तर त्यांना त्या पदावरून बरखास्त केलं पाहिजे, त्यांना जेलात पाठवलं पाहिजे. आता फतवा काय काढायचा की तुमच्या आधारमध्ये चुकीच्या नोंदी आहेत, डाटा आहेत, बऱ्याच लोकांनी अर्ध्या तिकिटाचा चुकीचा फायदा घेत आहेत, ज्येष्ठ नागरिक चुकीचा फायदा घेत आहेत, मग त्याच्यासाठी आता ST महामंडळाकडून वेगळे कार्ड दिले जाणार. म्हणजे कामधंदे सोडा आणि त्या कार्डासाठी पुन्हा लाईनी लावा. काही दिवसापूर्वी असंच लॉकडाऊन आलं होतं आणि सरकारला साक्षात्कार झाला की हे मास्तर लोक जे काही शाळामध्ये तांदूळ पडलेले आहेत तर हे तांदूळ चोरीच्या बाजारामध्ये विकत आहेत. मग सरकारच्या डोक्यामध्ये पुन्हा कल्पना आली की हे तांदूळ शिक्षकांनी घरोघर जाऊन नेऊन दिले पाहिजेत. पण तिथं पुन्हा त्या शिक्षकावर त्यांचा भरोसा नाही. मग पुन्हा फतवा काढला की ते तांदळाचे जे 165 रुपये आहेत तर ते विद्यार्थ्यांच्या खात्याला दिले पाहिजेत. म्हणजे ज्या सचिवानं जो फतवा काढला तर त्याला ही पण अक्कल नव्हती की 10 वर्षाच्या आतल्या पोराचं खातं निघत नाही. हे केंद्र सरकारचं आणि रिझर्व्ह बँकेचंच धोरण आहे की 10 वर्षाच्या आतल्या मुलाचं कुठल्याही राष्ट्रीयकृत बँकेमध्ये खातं निघत नसते. जर त्याला काढायचं झालं तर त्याने जॉईंट खातं काढलं पाहिजे आणि जॉईंट खात्याचे सिस्टम जवळपास बँकांनी आता बंदच केलेलं आहे. फक्त जे काही मिलिटरी प्रयोजनातील लोक असतील किंवा पेन्शनधारक असतील अशाच लोकांना फक्त बँका जॉईंट खाते देतात. मग फतवा काढला की सगळे मास्तर लोक, पालक आणि विद्यार्थी कामाला लावले की जा आणि खाते काढा. उठले की लोक बँकांना गर्दा करू लागले. मग पुन्हा त्या सचिवाला कोणीतरी फोन करून सांगितलं की दादा हे असं होत नसतं. मग त्या सचिवानं पुन्हा ते आदेश काढला. असे काहीतरी फतवे सरकार काढत असतं. सरकारला जर द्यायचं असलं तर सुखासुखी द्यावं, अन्यथा या शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या विनाकारण बेजाऱ्या काढू नये असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.